दिघी बोपखेल या प्रभाग 4मध्ये 2017ला काय होती राजकीय परिस्थिती, आत्ता काय आणि कोण आहे तिथे इच्छुक पाहूयात. नमस्कार, मी उत्तम कुटे आणि आपण पाहतात आपलाआवाज. आपला आवाजच्या प्रभागनिहाय आढावा कार्यक्रमात आज आपण तो घेणार आहोत दिघी बोपखेल या प्रभाग 4चा. या तीनही बाजूंनी लष्करी हद्दीने वेढलेल्या या प्रभागाला विकासाला मर्यादा आलेल्या आहेत. या प्रभाग 4मधून गतवेळी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 100% भाजपा म्हणजे चारही नगरसेवक भाजपचे निवडून आले होते. त्यातील हिराबाई उर्फ नानी घुले यानंतर उपमहापौर झाल्या. यावेळी मात्र आरक्षणात फेरबदल झाला असून त्यातून घुले यांना 2 प्रभागातून लढण्याची संधी चालून आली आहे. त्याचवेळी गतवेळी निवडून आलेले त्यांचे सहकारी विकास डोळस यांचा मात्र पत्ता कट झाला आहे, कारण त्यांची जागा अनुसूचित जाती पुरुष नाही तर महिलेसाठी राखीव झाली आहे. त्यामुळे त्यांनी आपली पत्नी श्रुती डोळस यांना यावेळी रिंगणात उतरवायचं ठरवलं आहे. दुसरा बदल, तेथे सर्वसाधारण महिलेचा गट सर्वसाधारण झाला आहे. दरम्यान प्रभाग 1 मधील राष्ट्रवादीचे दत्ता साने यांचे कोरोना काळात या महामारीने जसं निधन झालं तसंच या प्रभागातील लक्ष्मण उंडे यांचंही ते झालं. त्यामुळे ते व विकास डोळस यावेळी या आखाड्यात नसतील. तेथे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच गेल्या वेळी झाला तसाच सामना यावेळी होण्याची दाट शक्यता आहे. या प्रभागाच्या गेल्या वेळी म्हणजे 2017च्या निकालावर एक नजर टाकूया. भाजपच्या हिराबाई घुले यांना प्रभागात सर्वाधिक म्हणजे 13,299 मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वृषाली झपके घुले यांना ती 6,416 मिळाली होती. येथील चारही विजयी उमेदवारांनी 11,000च्या पुढेच मतं घेतली. हिराबाई घुलेनंतर त्यांच्याच पक्षाच्या निर्मला गायकवाड यांनी 12,263 मते घेत राष्ट्रवादीच्या कल्पना वाळके यांचा 5,094 मतांनी पराभव केला. वाळके यांना 7,249 मतं मिळाली. या प्रभागातील मतांचे दुसरे 12,000 मनसबदार विकास डोळस होते. त्यांनी 12,063 मतं खेचली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे वसंत इंगळे यांना ती 5,643 पडली. तर लक्ष्मण उंडे यांना 11,690, तर त्यांचे मुख्य प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे बाळू लांडे यांना 5,970 मते मिळाली होती. आता काय आहे परिस्थिती? 2017ला येथील एक एक जागा सर्वसाधारण महिला, अनुसूचित जाती पुरुष, इतर मागासवर्गीय आणि अनुसूचित जाती पुरुष अशी राखीव होती. यावेळी त्यात बदल होऊन अनुसूचित जाती म्हणजे SC पुरुषची जागा महिला, तर सर्वसाधारण महिलेची सर्वसाधारण झाली. तिसरी OBC आणि चौथी अनुसूचित जमातीची कायम आहे. तेथे भाजपकडून पुन्हा नानी घुले व त्यांचे पुत्र चेतन, श्रुती डोळस, निर्मला गायकवाड, उदय गायकवाड, संजय गायकवाड, कुलदीप परांडे, प्रीती पठारे, रमेश विरनक, रामदेव सरडे अशा सुपे आदी इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादीकडून माजी नगरसेवक चंद्रकांत वाळके, प्रतिभा दोरकर, बाळासाहेब लांडे, भाग्यदेव घुले आदींसह सर्वात आश्चर्यकारक नाव ते पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे हे अचानक समोर आले आहे. माजी महापौर राहिलेल्या हिराबाई घुले या शिक्षण मंडळाचे माजी सभापती त्यांचे पुत्र चेतन यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळते याकडे बोपखेलवासियांचं, तर गतवेळी महिला आरक्षण पडल्यानं पत्नी कल्पना वाळके यांना उभे करून थांबलेले त्यांचे पती चंद्रकांत वाळके यांना तिकीट मिळते का याकडं दिघीकरांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच आणखी एका प्रभागाचा आढावा घेऊया पुढील वेळी. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.